तर ते अत्यंत चुकीचं.
मुंबईतील अनधिकृत बांधकामांवर काम कारवाई करण्यासाठी मुंबई महापालिका आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्त, मुंबई आणि मुंबई उपनगर जिल्हाधिकारी यांचा समावेश असणारी उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून दर तीन महिन्यांनी कारवाई अहवाल घेण्यात जाईल, अशी घोषणा प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी केली. याबाबतची लक्षवेधी सूचना योगेश सागर यांनी उपस्थित केली होती. त्यावर ज्योती गायकवाड, अमीन पटेल यांनी उपप्रश्न विचारले. आज देशाच्या सरन्यायाधीशांचा सत्कार विधिमंडळाच्या वतीनं केला जाणार आहे. त्यावेळी विधानसभेचा विरोधी पक्षनेतेपद रिक्त असणं योग्य असणार नाही. विरोधी पक्षाचे सदस्य किती असावे असा कोणताही नियम नाही, तरी ते पद रिक्त का, असा प्रश्न शिवसेना उबाठा पक्षाच्या भास्कर जाधव यांनी कामकाज सुरू होण्यापूर्वी उपस्थित केला. हा निर्णय घेण्याचा अधिकार आपला आहे. यापूर्वी देखील यावर चर्चा केली असून हा मुद्दा आपल्या विचाराधीन आहे. कायद्याचा आणि प्रथा परंपरा याचा अभ्यास करून यावरचा निर्णय लवकरच घेऊ, असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. हा निर्णय लवकर घ्यावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या वतीनं जोरदारपणे केली. अध्यक्षांनी पुढचं कामकाज पुकारलं. विरोधी सदस्य आक्रमक झाले. आजच्या आज निर्णय घेण्याचा आग्रह धरणं योग्य नाही. अध्यक्ष निष्पक्ष आहेत, ते निर्णय घेतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यावर विरोधी सदस्यांनी निषेधाच्या घोषणा दिल्या. शिवसेना उबाठा पक्षाच्या सदस्यांनी सभात्याग केला. आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भूमिका आहे असं सांगत इतर विरोधी पक्षांनी देखील सभात्याग केला. पाहुयात विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
तपासणी करण्यात आली, परंतु जर शक्य असेल आणि जर सन्माननीय सदस्यांची मागणी असेल तर राज्याच्या महालेखापालाकडे सुद्धा आपण त्या संदर्भातला चौकशी करण्याची विनंती महामंडळाच्या माध्यमातून करू.
त्यामध्ये काय आहे साहेब, जे जे अधिकारी आहेत, जसं आपल्या निदर्शनात आलं की ते ज्यांनी हा भ्रष्टाचार केलाय, आपण जर हे विशेष लेखापरीक्षण जर लावलं तर निश्चितपणे जो काही भ्रष्टाचार, हजारो कोटीचा भ्रष्टाचार ह्याच्या समोर आलाय तो निश्चितपणे सर्व सर्वांच्या लक्षात येईल.
अध्यक्ष महोदय, त्यामध्ये जर दोषी आढळलं तर ताबडतोब त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक तीन.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक सात हजार एकशे पंचेचाळीस.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मी फार specific Parli Vaidyanath thermal power स्टेशनच्या एक, दोन, तीन, चार, पाच संचाच्या आणि चालू असलेल्या सहा, सात, आठ या संचाबाबतीत प्रश्न विचारले होते. अध्यक्ष महाराज, पहिल्याच प्रश्नात असं सांगितलं गेलंय उत्तरामध्ये की नववा संच याची कुठेही केंद्राकडे परवानगी मागण्यात आलेली नाही.
आता.